नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय संध्या न्यूज. दहावी परीक्षेतील मराठी प्रथम भाषा विषयाची प्रश्नपत्रिका फुटलेली नसून गैरमार्ग करण्याच्या दृष्टीने प्रश्नपत्रिकेतील काही प्रश्न व उत्तरे व्हायरल केल्याचे दिसून आलंय. संबंधित घटनेची गांभीर्याने नोंद घेत जिल्हा प्रशासन याबाबत चौकशी करून त्याचा सविस्तर अहवाल देईल आणि दोषी व्यक्तींवर फौजदारी गुन्हा दाखल करेल, तशा सूचना देण्यात आल्या, असे स्पष्टीकरण राज्य मंडळाचे सचिव देविदास कुलाळ यांनी दिलंय. बदनापूर जिल्हा जालना येथील परीक्षा केंद्रावर मराठी प्रथम भाषेचा पेपर फुटला असल्याची आणि यवतमाळ जिल्ह्यातील महागाव व कोठारी या परीक्षा केंद्रावर मराठी भाषा विषयाची प्रश्नपत्रिका मोबाईलद्वारे व्हायरल झाल्याची चर्चा पसरली आहे. त्यानंतर सदर केंद्रांवर भेट देत मराठी प्रथम भाषा विषयावर मूळ प्रश्नपत्रिकेची छाननी करण्यात आली आहे. त्यात प्रसिद्ध झालेली दोन पाने मूळ प्रश्नपत्रिकेची नसून अन्य खासगी प्रशासकाचे प्रकाशित केलेली दिसून आली आहे. तसेच काही हस्तलिखिते आढळून आलेली आहे. त्यामध्ये प्रश्नपत्रिकेतील काही प्रश्न व त्या प्रश्नांची उत्तरे हस्तलिखित आढळून आलेली आहे, असेही मंडळाकडून सांगण्यात आलंय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.